भोंगाड्या, त्याचं विचारूच नका मला आता इथून पुढं कसले आरोप करू दे ते.
बातमी कव्हर कर, मग नंतर तो विषय
नाव नाही सांगत,
हां, तुझ्या हॉटलाईनवर सांग तसं अशी आहे म्हणून काय करायचं.
नाव नाही सांगत.
मी काय म्हणतो तुला, पहिले बातमी कर. पहिले ते हां त्यांना विचार फोन करून हॉटलाईनवर, अशी अशी घटना आहे, काय करू म्हणून.
ऑफ रेकॉर्ड विचारून बघतो, ऑफ रेकॉर्ड.
पहिले विचारून घे फोन लावून.
सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत तर नाव सांगत नाही म्हणा मी.
नाव नाही सांगत.
ताई म्हणा नाव सांगत नाही.
सेपरेट प्रेस घेतो आणि इथून मागं कुणी कुणी ट्रॅप केला ना ते सगळ्या मंत्र्यांचे, आमदारांचे, विरोधी पक्षातल्या आमदारांचे,
हा, मग प्रेस
यादी बनवली,
अधिकाऱ्यांचे, सगळ्यांचे नावं घेतो. द्या सांगून.
यादी यादी बनली.
महिला नाही, महिला नाही,
यादी पहिलीच आमचं. आम्ही रोजची रोज काय कुठाने केली ती लिहून ठेवतो संध्याकाळी.
महिला नाही म्हणतात ते.
गोधडीच्या आत काय करतोय मग मी?
गोधडीची यादी आहे पाटील, गोधडीची यादी आहे.
हा, आमचा चुकलेला असला तरी लिहून ठेवतो आम्ही. हा,
परफेक्ट गेले, परफेक्ट गेले. काय झालं प्रॉब्लेम सांगितलं का?
नाही नाही,
कोण म्हणे
अहो सरळ सांगतो मी आज.
प्रवक्ता बोलले फक्त, महिला प्रवक्ता नाही, फक्त प्रवक्ता बोलले.
परफेक्ट होती उलट.
हो पाटील साहेब, 1 to 1 नाही ना?
जसं नंतर दुसरं कोणी चालणार पण नाही.
1 to 1 नाही ना?
नाही नाही नाही, आता नको, लय नरड दुखा लागल पोट आणि ते मग
नाही पाटील, 1 to 1 हेच करून टाका. कोणी येऊ मागून, लवकर येऊ का लेट येऊ.
आपण प्रवक्ताच बोलू ना, महिला प्रवक्ता नाही बोलू.
प्रवक्ता प्रवक्ता.
महिला नाही, त्यांना
नको.
नाही मग करूच नका, बंदच करून टाका पाटील साहेब.
कन्फर्म केलं आता मी.
हो, तुमचं 13वा दिवस कोणाला एक वेळेस बोलला तुमच्या हिशोबाने.
जरांगे पाटील कन्फर्म करतायत.
तुम्ही जेव्हा सांगितलं सामूहिक प्रेस घ्या.
अहो तब्येतच बिघाडलेली पुरी, मला मीडियात म्हणता येत नाही.
नाही बघितलं ना मी, ती त्याच्यावर.
तब्येतच बिघाडलेली, मीडियात म्हणता येत नाही. सरळ सरळ सांगतो मी तुम्हाला आजच सगळ्या मीडियांना. एकदा अंमलबजावणी झाली ना, हे कुणी कुणी काय काय केलं का तुमची प्रेस घेणार मी 2 घंट्याची आणि पुरे नाव वाचून दाखवणार. म्हणजे अधिकाऱ्यांपासून मंत्री, आमदार, विरोधी पक्षाचे आमदार, विरोधी पक्षाचे आमदार सुद्धा कशासाठी सरकारला सामील झाले? म्हणजे ते तर विरोधातले विरोधात पाहिजे की नाही?
इकडे आणून द्या ते.
आमच्याकडून म्हणा थोडक्यात ते बी तिकडून का झालते एकदा त्यांना त्यांच्या केशी बंद व्हावं म्हणून झाले.
नेपाळ ते इकडे.
मी सगळं सांगतो तुम्हाला, थांबा थोडं, एकदा अंमलबजावणी व्हावं आता नाही मग ते आंदोलनाची दिशा बदलणार.